Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यामध्ये म्हसावदकडे जाणारा रस्ता तसेच जळगावकडे येणाऱ्या रस्त्यावर असलेल्या लॉजिंगवर दिवसाढवळ्या जोमात अधिकारी गेले कोमात. या ठिकाणी या हॉटेलमध्ये दारूच्या बरोबर वेश्या व्यवसाय देखील होत असल्याचं बोललं जात आहे. अनेक हॉटेलवर हा धंदा जोमात चालू असून त्या बीडच्या पोलिसांना परिपूर्ण माहिती असून म्हणून स्थानिक पोलीस त्यावर कारवाई करू शकत नाही, कारण स्थानिक पोलिसांना दोन नंबरच्या धंदावाल्यांनी खिशात ठेवले आहे. मग आता एरंडोल तालुका पोलीस स्टेशन हे उपविभागीय अधिकारी अमळनेर यांची तरी कारवाई करावी अशी सर्वसामान्य महिलांची मागणी होत आहे. कारण उपयोगी पोलीस अधिकाऱ्यांनी आतापर्यंत रस्त्यावरच्या हॉटेलवर कुठे हा धंदा चालतो, कुठे दारू विकली जाते, पान मसाला विमल गुटखा विकला जातो, तसंच काही नसलेले पदार्थ धंदा होतो, एवढ्या गोष्टी उपविभागीय पोलीस अधिकारी या रस्त्याने येत जात असताना परंतु त्यांना परिपूर्ण माहिती असून देखील आपल्या कर्तव्यास कसूर ठेवत आहेत आणि यावर कारवाई करत नाही. म्हणून जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कारवाई करावी अशी मागणी एरंडोल अमळनेर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.